विजय घाडगे पाटील तुमच्या भेटीला येतात आहे तिकडे.
ॲम्ब्युलन्स घेऊन ते निघाले.
निघालेले आहेत लातूरवर.
मी आपल्याला सांगितलेलं आहे की मलाही बातमी कळली. वास्तविक कुणी आम्हाला पुढेही भेटायला येऊ शकतं. लोकशाहीमध्ये आम्ही लोकांचं प्रतिनिधित्व करतोय. सरकारमध्ये आहे, सरकार हे सर्वांचं असतं आणि त्याच्यामुळे प्रत्येकाला तो अधिकार आहे. परंतु ती जी घटना घडली त्या घटनेच्याबद्दल पत्रकार मित्रांनो आपल्याला माहिती आहे. मला समजलं समजलं मी ट्विट केलं. ट्विट करून मी माझी भूमिका अतिशय स्पष्ट केली. त्याबद्दल मी ताबडतोब त्या व्यक्तीला राजीनामा द्यायला लावला की बाबा हे असं आपण ज्यावेळेस शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेचा विचार करतो किंवा सुसंस्कृत महाराष्ट्राची समाजकारण राजकारण कसं असलं पाहिजे ते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी या महाराष्ट्राला राज्याचे पहिले मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जी शिकवण दिलेली आहे त्या शिकवणीनं पुढं गेलं पाहिजे. त्याला कुठंतरी गालबोट लागलं गेलेलं आहे आणि त्याच्यामुळं ती जबाबदारी स्वीकारून मी त्यांचा राजीनामा घ्यायला त्यांना द्यायला सांगितलं, त्यांनी तो दिलेला आहे.
परंतु सूरज चव्हाणांना एक वेगळा न्याय आणि
2006 के जो सीरियल ब्लास्ट है,
मानिका कोकाटे यांचा राजीनामा
2006
सोशल मीडियामध्ये व्हायरल आहे, व्हिडिओ पाहिले असतील, त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे जे मंत्री आहेत ते त्या ठिकाणी पत्ते खेळत आहेत हे स्पष्टपणे दिसत आहे.
मी आपल्याला त्याबद्दल काय सांगितलं की मला त्यांच्याशी समोरासमोर बोलू द्या. मी त्याबद्दल मुख्यमंत्री मी त्याबद्दलचा काय निर्णय घ्यायचा तो घेऊ.
कृषी मंत्री सरकारला भिकारी म्हणतात आहेत, सरकारला भिकारी म्हणतात.
त्याही बद्दल मी विचारणार आहे, कारण मी पण ती प्रेसमध्येच बातमी वाचली. मी सुरुवातीलाच सांगितलं, कुणीही कृषी मंत्री असो नाहीतर कुणीही मंत्री असो, कुठल्याही मंत्र्यांनी लोकांच्या समोर बोलत असताना सरकार कुणाचंही असो तारतम्य ठेवूनच बोललं पाहिजे, वागलं पाहिजे, त्यामध्ये आपलं स्वतःचं मत मांडलं पाहिजे. हे सगळ्यांनी ह्याच्याबद्दलचा कुठंतरी आपण काही बंधनं स्वतःला पाळून घेणार आहोत का नाही त्याचं भान प्रत्येकाने ठेवलं पाहिजे.
परंतु कृषी मंत्री
आंदोलन केले.
मानिका कोकाटेवर कारवाई का नाही असा सवाल विचारला
आहे. त्याला आता सुप्रीम कोर्टाने दिलेली आहे.
स्थगिती दिली.
कुठल्या याला?
2006 मध्ये जो railway bomb
Mumbai serial bomb blast train.
त्या संदर्भामध्ये तो निकाल लागला. शेवटी हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट, आपल्यामध्ये संविधान जे आहे त्याच्यामध्ये प्रत्येकाला न्यायालयामध्ये जाऊन न्याय मागण्याचा अधिकार आहे. वास्तविक त्याबद्दलची तयारी वेगवेगळी सरकार आली तेव्हापासून आत्तापर्यंत अनेक सरकार आली. तुम्ही बघितलं त्यात ही घटना घडली त्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं, नंतर युतीचं पण सरकार आलं, त्यानंतर पुन्हा एक वेगळं सरकार उद्धव ठाकरे साहेबांचं आलं, त्याच्यानंतर पुन्हा एकनाथराव शिंदेंचं आलं, आता पुन्हा देवेंद्रजींचं आलं. अशा अनेक सरकार येऊन गेली. मला वाटतं सुरुवातीला पृथ्वीराज चव्हाण साहेबांचं पण होतं.